नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या पूजेसाठी लागणारा नैवेद्य म्हणजे खिरापत, पंचखाद्य आणि पंचामृत हे तयार करणार आहोत. खिरापत करून घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यात एक मोठा चमचा खसखस घालून घेतली आहे. ही थोडी परतून घेऊया. खसखस भाजून झालेली आहे. हिचा रंगसुद्धा बदलला आहे. ही काढून घ्यायची आहे. यातच दीड वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे. हा मी बाजारातून आणलेला आयताच किस वापरलेला आहे, पण तुम्ही घरी खोबरं किसूनसुद्धा वापरू शकता. तर हा खोबऱ्याचा किस थोडा परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरच खोबऱ्याचा किस परतून घ्यायचा आहे. याचा रंग बदलला आहे, हलका गुलाबी रंग आलेला आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊ. एका मिक्सिंग बाउलमध्ये भाजलेलं खोबरं काढून घेतलं आहे आणि हे अशा हलक्या सोनेरी रंगावर मस्त खुसखुशीत झालेलं आहे. यातच पिठी साखर घालून घ्यायची आहे. अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. यात अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. मी साखरेसोबतच वेलदोडे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण जी खसखस भाजून घेतलेली होती ना, ती मी अशा प्रकारे थोडी बारीक करून घेतली आहे, म्हणजे बत्तीने थोडी कुटून घेतली आहे. ही अगदी जास्त बारीक पावडर केलेली नाही, जाडसरच ठेवलेली आहे. ही यात घालून घेऊया आणि मिक्स करूया. अशा प्रकारे खसखस कुटून घेतली ना की याचा सुगंधही छान येतो आणि चवीलाही मस्त लागते. आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी खिरापतीचा नैवेद्य तयार आहे. आता ह्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इकडे थोड्या गुलाबाच्या पाकळ्या अशा प्रकारे टाकून घेतल्या आहेत. आता ही खिरापत एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवली की गणपती बाप्पाला रोज नैवेद्य दाखवण्यासाठी पटकन आपल्याला ही खिरापत घेता येते. पंचखाद्याचा नैवेद्य तयार करून घेऊ. हा मी दोन प्रकारे तयार केला आहे. यासाठी मी खोबऱ्याचे अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. जे सुकं खोबरं असतं ना, त्याचे असे काप केलेले आहेत. पाव वाटी खारकेचे सुद्धा अशाच प्रकारे बारीक काप करून घेतले आहेत, हे घालून घेऊ. यातच पाव वाटी काजू आणि पाव वाटी बदाम घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. अर्धा चमचा भाजलेली खसखस घेतली आहे आणि पाव वाटी खडीसाखर घेतली आहे. माझ्याकडे जाडी मोठी खडीसाखर होती, त्याचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही चौकोनी जे छोटे तुकडे मिळतात ना, ते सुद्धा वापरू शकता. यातच पाव वाटी किसमिस, काळ्या मनुका घालून घेतल्या आहेत आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बाप्पासाठी अशा प्रकारचा साधा सोपा पंचखाद्याचा नैवेद्य तयार आहे. पंचखाद्य आपण आणखी एका वेगळ्या प्रकारे तयार करून घेणार आहोत. यासाठी मी अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. हा थोडा परतून घेतला आहे. अर्धा कप खारीक पावडर घेतली आहे. पावडर नसेल तर खारकेचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अर्धा कप ड्रायफ्रूट्स, यात काजू आणि बदाम घेतले आहेत. एक चमचा भाजलेली खसखस, आणि पाव वाटी खडीसाखर. आता हे सगळं मिश्रण अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेतलं आहे. हे अगदी जास्त मिक्सरवर फिरवलेलं नाही, काही सेकंदासाठीच फिरवून घेतलं आहे आणि अशा प्रकारे जाडसर पावडर करून घेतली आहे. थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आहेत, थोड्या मनुका घातल्या आहेत, ह्या मिक्स करून घेऊ. बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी पंचखाद्याचा नैवेद्य तयार आहे. आता बाप्पाच्या पूजेसाठी लागणारं पंचामृत तयार करून घेऊ. पंचामृत बनवण्यासाठी शक्यतो चांदीचं किंवा काचेचंच भांडं वापरायचं आहे. पंचामृतासाठी लागणारं साहित्य मी या एका पळीने मोजून घेते आहे. यासाठी एक पळी खडीसाखर, साखर घेतली तरीसुद्धा चालेल, दोन पळ्या मध, चार पळ्या साजूक तूप, शक्य असल्यास गाईचं तूप वापरायचं आहे. आता याच पळीने आठ पळ्या दही मोजून घेतलं आहे, हे टाकून घेऊ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. दूध घालून घ्यायचं आहे. याच पळीने सोळा पळ्या दूध घ्यायचं आहे. हे मी कमी प्रमाणात केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर एक वाटी दूध घ्यायचं आहे, दुधाच्या अर्ध दही घ्यायचं आहे, दह्याच्या अर्ध तूप घ्यायचं आहे आणि तुपाच्या अर्ध मध घ्यायचं आहे. मधाच्या अर्ध साखर किंवा खडीसाखर घ्यायची आहे. हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पंचामृत करताना फक्त मध आणि तूप यांचं प्रमाण सम असायला नको, थोडंफार कमी जास्त असायला हवं. सुद्धा घालून घ्यायचं आहे, म्हणजे पूजेसाठी पंचामृत तयार आहे. झटपट तयार होणारे हे प्रसादाचे पदार्थ आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. Thank you.